City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
क्रिकेट सट्टा बेटिंगबाबत नागपूर ग्रामीण पोलिसांची कारवाई. पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर ग्रामीण पोलिसांनी I P L सट्टा बेटिंग करणारे संशयित चौसष्ट आरोपितांना स्थानबद्ध केले. तसेच श्री अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे पारशिवनी हद्दीतील मौजा शिलादेवी गाव शिवारातील मंगेश खापेकर यांच्या फार्म हाऊसवर भारत इंग्लंड खेळणाऱ्या भारत वर्सेस इंग्लंड खेळणाऱ्या क्रिकेट सामन्यावर मोबाईल हॉटस्पॉटचा वापर करून लॅपटॉपवर शुभलाभ सॉफ्टवेअर ज्याची I D शून्य दोन पासष्ट व शून्य चार अठ्ठेचाळीस तसेच अँड्रॉइड मोबाईलमध्ये F R Z one new या अप्लिकेशन I डीचा वापर करून पैशाची हारजीतचा गेम खेळवणाऱ्या पाच सराईत आरोपी हे संघटित रित्या मोबाईल फोनद्वारे भारत विरुद्ध इंग्लंड या संघादरम्यान खेळला जाणाऱ्या एकदिवसीय सामन्यात लोकांकडून पैसे घेऊन क्रिकेट सट्टा खेळविताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली. आरोपीचे नाव विशाल गजानन खापेकर, वय छत्तीस वर्ष, राहणार वैशाली नगर नागपूर. संकेत राजकुमार यादव, वय तीस वर्ष, राहणार सदर नागपूर. गौरव राजेश श्रीवास, वय बावीस वर्ष, राहणार नागपूर. गौरव दिगंबर टामने, वय एकोणतीस वर्ष, राहणार नागपूर. इंद्रकुमार सिकंदर चौप, वय एकवीस वर्ष, राहणार बिहार. पाहिजे आरोपी लोकेश खत्री, राहणार नागपूर. जप्त मुद्देमाल चार नग लॅपटॉप, एकूण किंमत दोन लाख रुपये. चोवीस नग वेगवेगळी कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल, एकूण किंमत पाच लाख रुपये असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कागदपत्रे पुढील कायदेशीर प्रक्रियेकरिता पोलीस ठाणे पारशिवनी येथे ताब्यात देण्यात आले. आरोपी विरुद्ध एकशे बारा एकोणपन्नास बी एन एस सह कलम चार पाच मजुका अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. उपसंपादक सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.